मंडळी, आज आपण खास अलिबागवरून आलोय. साधारणतः 400 ते 500 किलोमीटरचा प्रवास करून या जोडीला पाहण्यासाठी आलोय.
ए न्यूज मध्ये आम्हाला घेऊ लागा.
ह्या जोडीसाठी आलोय कारण ही जोडी एक गरिबाची जोडी म्हणून ओळखलं जातं. सलगर काळ आणि दुसरा
आबुशा आणि नखर्या.
आबुशा आणि नखर्या अशी आपली ही अशी अतिशय सुंदर अशी जोडी आहे. सध्याच्या सीझनची टॉपची जोड म्हणायला काय हरकत नाही. आज या शर्यतीमध्ये उपस्थित राहिले फॉर्च्युनरच्या मैदानात आणि हे मैदान सुद्धा अतिशय अप्रतिमरित्या या ठिकाणी भरवलं आहे आणि सुंदररित्या इथे नियोजन सुद्धा केलं आहे. तर आज आपण दादाकडून आपल्या बैलांच्या, आपल्या नंदींची जरा माहिती घेऊया. दादा, आपल्या बैलांबद्दल काय सांगशील?
आपलं गाव आहे सलगर, कवठेमहांकाळ तालुका आणि जिल्हा सांगली. बैल ही गरिबाच्या घरची आहेत सगळी. हे ऊत्तम हाके मालक आहेत, स्वतः गाडीवान स्वतः मालक. हे आहे बैलांचं करून उभं राहिले. आणि बैल गरिबाच्या घरचे आहेत. आणि आपली बैल आज येण्याचं कारण म्हणजे सगळं पब्लिक आहे. सगळ्या पब्लिकमुळे आपली बैल इथं आल्यात. पब्लिक म्हणजे पूर्ण सलगर काळ प्रेमी, त्यांच्यामुळे बैल आल्यात आणि त्यांचं मनापासून आभारी आहे आम्ही. आणि पुण्याचे दोन पैलवान आहेत, त्यांनी पण आम्हाला मदत केलेली आहे. त्यातल्या त्यात अलिबागवरून आलाय, त्यामुळं अलिबागवाल्यांचं पण खूप प्रेम आहे. त्यात अलिबागमध्ये गजनी ग्रुप म्हणून आहे, गजनी ग्रुपकडून पण आम्हाला मोठी मदत आलेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद. तर आज पाहू शकता अलिबागकरांचं सुद्धा प्रेम या जोडीवर आहे एवढ्या लांब. आणि आता हा आपल्या प्रेक्षकांनी प्रत्येक आपण इन्स्टाला स्टोरी बघितली असेल किंवा युट्यूबच्या माध्यमातून की आपल्या या गरिबाच्या जोडीला या मोठ्या शर्यतीमध्ये, भव्य दिव्य फॉर्च्युनरच्या शर्यतीमध्ये पळायला संधी मिळावी म्हणून आपल्या प्रत्येक बैलगाडा मालकांनी व बैलगाडा प्रेमींनी या आपल्या जोडीसाठी मदत केलंय. तर खरोखर मित्रांनो, तुमचं सुद्धा धन्यवाद. आणि दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल सुद्धा तुमचा धन्यवाद.
मनापासून आभारी आहे सगळ्यांचं.
तुम्हाला शर्यतीसाठी सुद्धा आभार. पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ओके.
ओके.
धन्यवाद. चला.